वाढायचा, मटण दाबायचा, कप्पन मिळालं, कप्पन मिळालं. आईला कुपना सिस्टीम लय भारी आहे. कुपन घ्यायचं, ढाब्यावर जायचं, दाडाली अस्तर वाढायचं, मटण खावा, चिकन खावा, बिर्याणी खावा, बिल पण कोण मागत नाही, काय नाही. कुठलं ढाबा आहे? हा गावरानी. आलं, लय दिवस झाली इच्छा होती तिथे खायचं. आज आपली इच्छा पुरी होणार वज्रिया. आईला ही निवडणूक आहे की नाही, बिनकामाची 5 वर्ष ठेवली आहे. सहा सहा महिन्याला पाहिजे होत, सकाळी झाली असती. दारुड्याची तर दिवाळी चालाय गावात, लगा जिथे पिऊन तगातच आहे गावात. लवकर गेलं पाहिजे, नाही तर कुपनामुळं ढाब्यावर लय गर्दी असून परत मिळायचं नाही आपल्याला. हं? लवकर निघूया ढाब्यावर.
तर हा अध्यक्षाला काय झालं? नाचतोय काय, उड्या मारतोय? हा खुळबे लागले का? एकटंच बडबडत बसलोया. जाऊन बघतो, नाही दवाखान्यात बिनाखान्यात नेलं पाहिजे. अध्यक्ष, अहो डोकं बिका पडलाय का? एकटंच काय बडबडायला लागलाय?
लगा लग्या, तू का आला? तुझ्याकडे ध्यानच नव्हतं माझं लगा.
अहो तीच मग मग ध्यान कुठं आहे तुमचं? का बडबडत बसलाय?
माझं ध्यान मटणाच्या थाळी वाय थाळी हो.
बसला काही कुठं आहे?
कुठं आहे म्हणजे ही काय आहे?
अध्यक्ष, अहो डोकं बिका पडलाय का? डोकं फिरलंय तुमचं? अहो कागद आहे हातात, दिवसा गावाय स्वप्न बघायला लागलाय मी.
ए नीट डोळं मग, साधा सुद्धा कागद नव, कुप्पन आहे कुप्पन. मटणाच्या थाळीच गावरान ढाब्याचं कुप्पन मिळालंय.
आईच्या गावात. अध्यक्ष, अहो माझं पण द्या की मग, खिशात ठेवतो जपून.
तुझा तुझा काय विषय आहे तेव्हा?
काय विषय म्हणजे माझा आलं नाही तुम्ही.
अरे माझं मत एक आहे म्हणून मला एक मिळालं, तुझं तू बघ की.
त्यांना म्हणा नाही माझ्या जोडीदाराचं बी द्या म्हणून.
आज तशी नाही ती देत माणूस दवान कुपन द्या म्हटली ती.
हो, अध्यक्ष, ही कुपन मला द्या आणि तुम्ही दुसरं घेऊन या जावा.
ए लय छान आहे, मी बांधून आणले कुपन माझं मला.
हो, अध्यक्ष द्या इकडे.
तू बघ. ए नाही, माझा या.
अध्यक्ष द्या की.
अजिबात नाही, माझा आहे.
अहो द्या द्या.
अजिबात नाही.
अहो, द्या की.
ए लाक्या, नाही, अजिबात नाही देणार नाही.
अध्यक्ष.
लाक्या, ये हा बाप भांडवतील आपली बरं का.
अहो, ती भांडणं मला कुपन पाहिजे.
नाही नाही सोड. नाही माझं आहे ते. मी नाही देणार, सोड.
मला कुपन पाहिजे.
अरे उडा कुठे बसली?
मला कुपन पाहिजे.
नाही कुपन बिपन काही नाही देणार नाही. तुझं तुला घेत नाही तुझं नाही कुपन नाही, काय नाही तुला.
मला कुपन पाहिजे अध्यक्ष, आता सांगू. मला पाहिजे कुपन.
तुला अंदाज तुझं तुझं माझं का देऊ मी तुला?
काय?
ए लक्या सोड, कुपन फाटेल बरं का. लक्या सोड.
अध्यक्ष, तुम्ही सोडा.
तुला सोड कुपन आधी. ए, ए.
गावलं गावलं कुपन गावलं गावलं रे गावलं.
काय गावलं कुपन? फाटलंच कुपन तू. माझी बट्टाई ताई साडलीस, पारीस काटलीस लागा. आता काय माती खाऊ का?
अध्यक्ष, हा, अहो माती कशाला खायची? आता ती सांडलेली थाळी गोळा करायची आणि तीच खायची.
म्हणजे?
अध्यक्ष, चिटाकलं बघा.
चिकटलं?
वय.
चिकटलो? कसलं चिटकावलंय तू? माझे वाटला इथे पार वाट लावली लागा, जा तिकडं.
अध्यक्ष राव, तुम्हाला जरा दमदीर नाही, जरा वाळू दे की चिटकू दे तरी, का लगेच वाढाय तुम्ही? काय तूप खाल्ल्यावर रूप येतं लगेच. आणाय काय भात?
इधर तू तू चिटकव.
काय राव, चांगलं चिटकवल्याला पाक वाट लावली तुम्ही राव. तुम्ही रा काय कामाच नाही, गरज आहे.
अगं बारकट राहिलं वाटतं उज इकडे बी आणखीन. जाऊन आपली वैरण काढतो म्हणजे परदेशी आला का?
रामकृष्ण,
रामकृष्ण हरी बाबा.
कसं काय चाललंय ते?
काय नाही, रानात आलो इकडं, जाऊन आपली वैरण बिरण काढतो की.
काढा की.
इकडे कसं एकदम शांत वाटतंय का नाही?
नाही नाही, शांत.
नाहीतर गावात गेले की सारखी किरकिर चालूच आहे. ह्या पार्टीच येतोय, त्या पार्टीच येतोय, वाहन येतंय सारखं, ह्याला मतदान करा आणि त्याला मतदान करा.
ठीक आहे, ते आपल्या मनात आहे त्याला कुणाला तर करून होयाच मोकळं
हा, पण मतदान केलं पाहिजे ना.
करायचं की.
हा,
मतदान आपला हक्क चुकवायचा नाही, पण मनाला जे योग्य वाटेल त्याला द्यायचं.
त्याला द्यायचं. होच की. आता काय वैरण काढताय?
बसून काय करायचं, तेवढंच खर्चापुरतं होते.
होच की.
मग त्यांच्याजवळ का का ते आता दूध घालाय गेला, येतो म्हटलाय माघारी.
बर.
बाद झाला आता दोन मळ्या.
हा,
मग गाडीवरनं किती जाणार आहे मला?
बर बर बर. तोपर्यंत मी वैरण काढतो आणि जाताना झाली मुळे तर मग नेतो.
काढा. तर तुमच्याजवळ काटा आहे काय?
हा, काटा नाही, इथं नाही काटा.
काटा बिटा आहे का वजन?
वर आपल्या रस्त्याकडे बघा गे, ती खोकडा आहे का नाही, त्या खोकड्यापाशी बघा. मग जाताना झालं तर मग हा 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 तिथं मग जाताना मग मी पण नेतो मग मुळे मग.
किराणा माल आहे दुकानापाशी
हा, बर बर बर.
करतो.
जाऊ का मग बाबा?
जावा रामकृष्ण.
पण इकडं कसं शांत वाटतंय का नाही?
नाही बाबा, तंबाखू हे खात नाही ना?
हा, नाही नाही नाही, तंबाखू कशाला खातोय हो, तवा लगीन करायचं आहे आता माझं.
नाही नाही नाही, चांगली गोष्ट आहे.
जा तू बाबा, बर का.
हा हा.
काय रे? काय?
अहो भाऊ, पप्पांनी मटणाची पिशवी मागितली, कवा देणार आहे?
अरे का युक्त उशीर तोंडाड मग बघतोय मी.
अहो, कवा देणार आहे?
बर देतो देतो, जा पाठवून देतो म्हणाव.
लवकर द्या, मसरांचं काम सुरू झालं.
एका फोन आणि अट्टाक्याचा फोन कसा निघाला हे? हॅलो.
भाऊ.
हा बोला की. हा
मतदानाचा रेट काय निघालाय?
अरे का काय रे टाक्या दर काय बघू की अजून काय कळलं नाही, काय वर्ण निघल.
पार्टीने पैसे वाटायला सुरू केलं, खावा वाटायचं आपले पैसे.
तिने चालू केलंय?
अहो मग काय तर, काल रात्रीपासून आम्ही दोघं ते फिरतोय, सगळ्या गावात पैसे वाटायला सुरू केले.
हा काय आता बघूया तर वर्ण ते दम की लय गडबड करू नको, वर्ण काय होतंय काय नाही बघूया आणि वाटतो ते काय वाटाय ते आपण बी वाटतो.
भाऊ अहो असं करून कसं चालायचं, अख्खं गाव उलट फिरेल परत. आणि आपलं काही निवडणूक झालं, मतदान काय झाल्यानंतर पैसे वाटताय का तुम्ही?
हे काय गाव फिरतोय या आपण असले हो काय बी होऊ दे, तिने पैसे वाटत नाही तर आणि काय वाटत. अरे गाव काय फिरतंय, आपल्याच नेत्याचं सीट लागणार.
भाऊ खरंय सगळं, पण पैसे काय वरनं आले की नाही, ती वाटायचं बिटायचं काय आहे का नाही, का आपलं पण काय हात वलवणार आहे का नाही?
आली ती आली ती, जरा कालवा करू नको, जरा थंब आणि वा शिस्तीत घेऊया की जरा मग किस्त ती किस्त वाटते ती बघूया आणि मग आपण
2,500 3,000 रुपये असा रेट काढला त्यांनी, आपल्याला हजारभर रुपये वर काढलं पाहिजे ना, आपलं बी काय तर बघितलं पाहिजे का नको?
तिने अडीच न वाटलं का नाही तर आपण तीन न वाटतो, पण कालवा करू नकोस. हे बघ हे तर भीतीला कान असते ती, जरा गपचूप हे करूया आणि तू टेन्शन घेऊ नको बरं का टाक्या.
भाऊ लावा तेवढं नियोजन लावा.
नाही नाही, अहो आपल्याच नेते सीट लागणार, काय कशाला टेन्शन घ्यायचं आहे? पैसे पैसे वाटू आपण, जरा थंब कालवा करू नकोस.
चालते भाऊ, सांगतो पोरांना सगळं मग.
हो सांग सांग सांग, दिलं पडायचं नाही आणि 100% आपले पार्टी त्याला काय भ्यायचं आहे दाव.
ठीक आहे चालते भाऊ.
हा ठेव.
मटणाच्या पिशव्याचं बघा तेवढं वर चालेल.
हो हो, आता पोरं आली होती आता.
ती नव आमच्या आळीला.
तुमच्या आळीला? हो हो सांगतो सांगतो, आता लगेच पाठवून देतो बघ. हा चालतंय, त्याच त्याच मार्गाला लागतो आता मी. ते मटणा पिशव्याच देतो घेऊन. हा पोरासनी द्या पाठवून खाली.
ठीक आहे ठीक आहे भाऊ.
हो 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 चालतंय चालतंय, हा ठीक आहे, ठेवू का?
मी देतो न्यायला.
लगा ही या मतदानाला त्या मतदानाला गावात येणार, ह्याला गावात काही माहिती आहे का? कुत्री तरी ह्याला ओळखते मला सांग की.
हवा अध्यक्ष खरंच आहे तुमचं, कुत्री सुद्धा त्याला ओळखत नाही ती. अहो रात्री कुत्री मागे लागलेली त्याच्या, मी आणली ती तेव्हा ते वाचला.
मग तेच म्हणते मी, गावात वातावरण कोणाचं आहे, वारं कोणाचं आहे, ह्याला काही माहित नाही काही नाही, जपन उठतंय आणि आपल्याला छानपणा शिकवतंय.
कोणाच वार आहे रे?
आता तुला माहित नाही, तू पण लागा नवीन असले कसं करायला लागलायस रे?
हो अध्यक्ष, आम्ही नाही काय बोललो.
मग कोण बोललो?
ए चंगू मगू, अरे मी आवाज दिला तुला.
ये ये.
इकडे इकडे इकडे.
तूच बाहेर ये, आम्हाला कुठे इकडे ये.
बस इथे. काय चाललंय विषय नक्की?
अरे ती खालचं ये रे, आम्हाला शानपणा शिकवायला लागले.
हा काय म्हणतोय?
कोणाला मत देणार आहे, कोणाला काय करणार आहे. आम्ही म्हणलं आम्ही कोणाच्या आद्यात नसतो, कोणाच्या माद्यात नसतो, आम्हाला काही देणं घेणं नाही, आम्ही आपलं जाणार, मत देणार आणि घरला येणार, आहे की नाही रे?
हा असं होय? बोल बोल बोल. आणि रात्री हाडकं फोडा डाव्या कोण होत रे?
अध्यक्ष, याला कसं कळलं?
अरे मला सगळं माहित असतं या. सकाळी एका पार्टीला, संध्याकाळी एका पार्टीला, काल एका पार्टी.
काय?
थांब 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 की.
अरे काय? अरे नाही काय, ए, अरे अरे नाही काय.
अरे अरे थांब की. हो अरे का वजा, अरे काल डाव्या तू एका पार्टीला होता पण आज वेगळ्या पार्टीचं. हे कुपन कुठून आणलीस रे तू?
अरे ते मी नको म्हणत होतो, जबरदस्ती माझ्या खिशात घातलं त्यांनी.
हं? होय,
मी लकेला देणार होतो, मी नाही जाणार.
म्हणजे अजून पाच सहा पार्टीचे कुपन काय तुझ्या बळजबरीने खिशात घालते देवी? हा, उद्या कुठल्या पार्टीत असणार आहे जेवण?
ए बाबा, मी नाही कुणाला जेवण जेवण आयुष्यात मी कधी नाही कुणाला जेवण जेवण.
अरे तू मला शिकवू नको, आता तुझा ह्यो सीझनच चालू झालाय. अरे खासदारकीचा झाला, आता आमदारकी आली, पुढे पंचायत समिती आता या, परत सरपंच पदाचं आलं, ग्रामपंचायतीचं आलं, परत कारखान्याचं मध्ये आधी असतोच, आणि वरनं माझ्याकडनं पार्टी घेणार ती वेगळंच. अरे किती खात्यात पोट बघ तुझं. अरे वजन नेमकं मत तुझं आहे कुणाला?
माझं मत विकासाला.
विकास? आणि विकासने कधी फॉर्म भरला पण मला माहित नाही.
अध्यक्ष राव, ही एक नंबरचा गोळा आहे बरं का.
नाही तर काय, लयच खोळायच लागा गावात तुझी एकटाच नमुना तेवढं बाद झालं नाही का?
अध्यक्ष, इकडनं फॉर्म भरलेल्याला माहित नाही.
ही खोळ त्याच्या वरच तो खोळ. अरे विकास म्हणजे प्रगती, प्रगती.
हो, प्रगती कोण ही?
हो अध्यक्ष, हो प्रगतीने मी कधी फॉर्म भरला आणि आपल्या गावात मग नेमकी उभा किती जण राहिली निवडणुकीला?
ये बाबा, तू तेवढे ह्याच्या नादाला लागून ह्याचं वार पण अंगाला लागून देऊ नको. नका पवळ्या शेजारी कवळा बांधला तशी गत झाली तुझी. तू ह्याच बस.
अरे पण वजा, अरे माझं एकुलतं एक मूल्यवान मत आहे. मला आता एक टेन्शन आलंय. अरे ह्या पक्षाचं येतोया मला म्हणतोय मला मतदान करा, त्या पक्षाचं येतोया तो म्हणतोय मला मतदान करा. अरे त्यात तू दोन आणखीन आणलीस, विकास आणि प्रगती. अरे पण मी मतदान करायचं कोणाला? वजा, अरे माझ्या डोसक्यात एक आयडिया आल्या. मी असं करतो की अरे मी प्रत्येकाला थोडं थोडं मतदान करून टाकतो. कसं आहे, उगाच कशाला गावात राहून नाराजगी घ्यायची रे, हाय की नाही? म्हणजे सगळीच खुश राहतील. मी प्रत्येकाला मतदान करतो की.
राजा, तुझ्या पुढे मी हात जोडतो, तू देशावर आणि महाराष्ट्रावर उपकार कर. तुझं मूल्यवान मत आहे की नाही, मूल्य वेळेत खर्च करून मतदान तेवढं करायला जाऊ नकोस. तुझ्याकडे बघून असं वाटतंय तू तिथे जाणार, काचा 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 सगळी बटणं दाबणार आणि तुझं मत वाया घालवणार. तू अजिबात मतदानाला जाऊ नकोस बाबा.
अध्यक्ष, पण माझं मूल्यवान मत कुणाला देऊ मी?
तुझं मूल्यवान वेळ आता माझ्यावर खर्च करू नको. तू चालेल नादाला लागतोय तुमचं कोणाला.
<laughs> अहो ऐका की सर.
चल.
अरे अरे पण माझ्या, अरे माझं मूल्यवान मत मी देतो कुणाला तर. अरे कुपन कुपन, अरे कुपन राहू दे. <laughs> कुपन नाही कुपन मला आता जा जा.
का बरं थांबली ती? काहीतरी घोटाळा नाही ना? नाही तापला असेल ट्रॅक्टर म्हणून थोडा वेळ उभा राहिले ती. आता होईल आले उरकत, आता काय थोडं राहिले, अर्धा एक तास लागेल फार तर असं.
बाबा इथं का बसलाय?
मग कुठं बसू दे आता? न तू का आला इकडं आता?
आव का नाही गावात जात होतो, म्हणलं आपलं जाता जाता विचारावं होतं मला इथं का बसलाय.
ए लेंगेवाला, लई शानपण करू नकोस. तू काय तुझं काम आहे ते सांग मला. मला मला माझं काम बघू दे. इथं काय घोटाळा करायला आलायस?
मी कशाला घोटाळा करतो? ते काय ते ट्रॅक्टर थांबला बरोबर उरकलंय रान आपण.
मग उरकणारच की.
बाबा भिंगरी आलं नाही?
भिंगरीच काय काम आहे इथं आणखी आता?
अहो जेवण घेऊन तुम्हाला रानात.
ए मी जेवून आलोय आता, मला काय जेवणाची गरज नाही. आणि तुला तिची पंचायत का पडली अरे?
अहो काय नाही काय नाही. हे आबा, ह्या वेळचं मत कुणाला, विकासाला का प्रगतीला?
आणि मग ए लेंगवाल्या, कुठलाही कसन कुठली प्रगती आणली तू आई तर? आमचं मत ठाम आहे आमच्या नेत्यालाच. अरे कुठला आणलास विकासन प्रगती नवीनच उमेदवार? आमचा नेत्याला आमचा नेता फिक्स आहे आणि त्यालाच आम्ही मतदान करणार आणि तोच निवडून नक्की येणार, ध्यानात ठेव. लेंगावाल्या, हिथं माझं मतभेद फोडायचा काय विचार प्रकार मला सांगू नकोस, नाहीतर आणि तो सुद्धा आमच्या नेत्यालाच मत द्यायचं, आलं का लक्षात?
होय होय होय.
हा, नाहीतर मग बंदुकीन गोळीच घेईन, लक्षात ठेव.
नाही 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 नाही, करतो करतो मतदान, मी जातो.
हा हा चाल. याला आता इथं आमचं मत परिवर्तन कराय. अरे आम्ही पिढ्यानपिढ्या आमच्या नेत्यालाच त्या मतदान करत आलोय आणि किती लाखां रुपये कोणी आमच्या पुढे ढीग वाटला तरी आमचं मत परिवर्तन होणार नाही. मत कट्टर आहे कट्टर, कळलं का लेंगवाल्या? फुटणार नाही कधीच. हा, लक्षात ठेव.
गाडी आला का ही तात्याचीच आहे ही लागा. तात्यांना लागा मिटिंग लागा लय जोरात लावली आणि सगळी गँग तिकडं घराकडं. चालू चालू दे, मी माझं इकडलं उरकतो. चला बाबा, आधी ही प्रत्येकाच्या घरात पोचवू दे, म्हणजे मी मोकळा होतोय. नाना, नाना हो, नमस्कार. इकडे आहे की? हो काय, किलोभर मटण आणलंय नाना तुमच्यासाठी. मटण आहे, आत पिल्लू पण आहे या. काय एवढं सगळं खाऊन झालं की नाना संध्याकाळी पाकिट येतंय. काय पाकिट बी घ्यायचं, सगळं घ्यायचं, पण ध्यानात ठेवायचं, घरातल्याशनी सगळ्याशनी सांगायचं. नाना, आपली निशाणी माहित आहे ना, इसरायचं नाही, नाहीतर इसा बिसार झाला काय. आणि याचा लागा ध्यानानं बरं का. 7 वाजता आपलं बूथ चालू होतं या, त्या टायमाला येऊन लवकरात लवकर येऊन बटाट दाबायचं. आणि मी आता जातो, ही तुम्हाला पोच केलं या, बाकीच येतय मागणं, तुमचं झालं की येतय. काय जावा लागा तयारीला, फक्त ध्यानात ठेवायचं, सकाळी न चुकता यायचं ना आपल्या चिन्हावर बटन दाबायचं. जाऊ का? नानाचा तर विषय झाला आता. लगा पण या 3 पिशव्या अजून राहिल्या त्या, त्याच्या कोणाला द्यायच्या? सगळ्याला तिथे त्या. आता नेतो घरी, खाऊ दे टापरून घरातली मी जोगावतेली.
गाना भाऊ, तुम्ही इथं आहे वे? आणि कुठं काय तुम्हाला मी आता गाव पालथी घातली की, आणि तुम्ही इथं आहे वे? आणि तुम्ही मला काय म्हणलं तो गुटोळी देतो म्हणून. सकाळपासून तुमच्या विषयावर बसली मी. अहो, विरोध पार्टीवाली दारात आली होती तरी मी त्यांचं घेतलं नाही. आणि तुम्ही आपलं बरं आहे आपले. आम्ही काय एवढ्या एवढ्या कुठे माग लागलो नाही, मला काही मिळत नाही मी तेव्हा. आश्वासन द्यायचं नव्हतं सकाळपासून, मग दितो आणून दितो आणून म्हणून. कवा मी घेणार, कवा मी खाणार घरात नेऊन शिजवून.
अरे अरे गप की जरा डोक्यावर भरे भरे ठेव की रे. ही कोणाला घेऊन निघालो? तुझ्याकडेच यायला लागलो की. हा मग कोणाकडे जातो या?
माझ्याकडे यायला लागला रे.
आता एवढं कोणाकडे न्यायचं आहे? हे धर एक पिशवी,
किती?
1 किलो आहे.
1 किलो.
हा, तुला आणि बाकीच काय लागतंय का? चपटी बिपटी काय पाहिजे का?
हे गाना भाऊ, आपण का त्यातलं विटावा? आपल्याला फक्त खायचं नाद आहे, प्याचं नाही अजिबात नाही आपल्याला.
नाही ना?
ती दोन गोटे कोणाला?
ही दोन नेतो की आता घरी लगा, घरातली बी खाऊ दे का नको? तुला एक दिला, आता ही दोन नेतो घरी, खाऊ दे घरातले पोर.
दोन तुम्हाला आणि मला एक बी. एक तर कावाचे काय मला ताटून ठेवलंय तुम्ही आणि दोन तुम्हाला. हे नको मला, मला पण पाहिजे ती दोन.
लगा गप की लगा, वजानी होती की लगा एवढं?
अरे रोज खाता की तुम्ही, एका दिवशी द्या मला. नाही ते जरा मी जाऊ सरपंच सांगणार, गणाभाऊ मला दिलं नाही, गंडवते का जाणार म्हणावं म्हणून.
ठीक आहे, धर खा दोन्ही बी, पण ध्यानात ठेव, उद्या बरोबर 6 वाजून 59 मिनिटाला बरोबर बुथपशी यायचं.
अहो, पण ते मतदान तर 7 वाजता चालू होणार आहे.
7लाच की एक मिनिट.
मग येतं की नाही 12-1 वाजता?
12-1 वाजता येऊन काय करतोस? त्या आपल्या बूथवर पहिलं मत तुझं झालं पाहिजे, तुझं.
माझ्या हातनं नारळ फोडा जाईल.
तुझं मत झालं म्हणजे सगळ्या गावाचं मत झालं लगा माझ्या.
वय वय, आपलं गाव मेट्रवाने माझ्या माग माग सगळे येणार.
आहे का नाही?
काय दिसतो नका. अहो, 6 5 वाजता येऊन बसतो मी.
हा? बर चालतंय, पहिलं मत तू दे, परत गावातली सगळी यंत्रणा तुझ्याकड.
वय वय वय.
माणसं गाडीत घालायची, आपल्या हिता आणून आपल्या चिन्हाव दाबायचं.
बटन दाबायचं. चालतंय चालतंय.
लाग मला.
वय वय.
खा तेवढं दाबून आता.
वय वय वय.
हा?
गणाभाऊ मला चुना लावते, त्यालाच बराबर चुना लावला. लका 2 किलो चिकन असं करतो की 1 किलोच आळणी करतो आणि 1 किलोच सुक करतो. लगा माझ्या उभ्या आयुष्यात 2 किलो मटण चिकन एकट्यानं कधी खाल्लंच नाही. आज ओढ्या की टापरून राहिलं तर सकाळ आणखीन कडा पाणी ओढूया. चला.
प्रेक्षको, हा झोपलाय पण तुम्ही झोपू नका. 5 वर्षातनं एकदा पंतप्रधान होतो, 5 वर्षातनं एकदा मुख्यमंत्री होतो, तसाच आपल्याला 5 वर्षातनं एकदा मतदान करण्याचा हक्क मिळतो. अहो, मतदार हा राजा आहे, राजासारखं जावा 20 तारखेला आणि मतदान करा, पण मतदानाचा हक्क गमवू नका. 100% मतदान करा. धन्यवाद.